पाच वर्षाच्या कातकरी समाजाच्या मुलाला सर्पदंश झाल्यामुळे देवगड ग्रामीण रुग्णालय इथं दाखल केलं असता देवगड ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर कर्मचारी वर्गाचा निष्काळजीपणा केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. त्यावर आता देवगड ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी खुलासा केला.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश पाटील, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय देवगड. मागील दोन दिवसापासून सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला दिसत आहे आपल्या ग्रामीण रुग्णालय देवगडबद्दल. तर आपल्या माध्यमातून मी त्यामागचे जे तथ्य आहेत ते मांडण्याचा एक प्रयत्न करतो. शनिवारी साधारण एक साडेपाच सहाच्या दरम्यान त्या सात वर्षाच्या बालकाला सर्पदंश झालेला होता आणि त्या रुग्णाला नातेवाईक साधारण एक साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान ग्रामीण रुग्णालय देवगड येथे घेऊन आले असता त्याला भरती केले. कर्तव्यावर असणारे जे वैद्यकीय अधिकारी होते त्यांनी त्याला उपचार सुरू केले. उपचारामध्ये जे सर्पदंशाचे इंजेक्शन असतात ते सुरू केल्यानंतर रुग्णाला रिॲक्शन आली. ही रिॲक्शन सामान्यतः बऱ्याच रुग्णांमध्ये येते आणि ते रिॲक्शनवर उपचारसुद्धा देण्यात आले. तर एवढा सगळा उपचार देण्यामध्ये एक ते दीड तासाचा वेळ निघून गेला आणि रिॲक्शन आल्यानंतर डॉक्टरांनी उपचार केले. उपचार क करताना जवळपास एक एक दीड तासाचा वेळ निघून गेला. डॉक्टरांनी दोन तीन वेळेस रुग्णाला सतत तपासणीसुद्धा केली आणि रुग्ण त्यानंतर स्टेबलसुद्धा झाला. स्टेबल झाल्यानंतर डॉक्टर जेवणासाठी बाजूला क्वार्टर्स मध्ये गेले आणि तेवढ्या वेळात रुग्णाचे नातेवाईक किंवा ग्रामस्थ काही व्यक्ती दारूच्या नशेमध्ये रुग्णालयात आले आणि त्यांना समोर डॉक्टर न दिसल्यामुळे ते हुज्जत घालू लागले आणि स्टाफ नर्स आणि सुरक्षा रक्षक यांच्याशी उद्धटपणे ते वागत होते. अशा प्रकारचं त्यांचं वर्तन बघून आम्ही पोलीस विभागाला कळवले. पोलीस लगेच आलेसुद्धा आणि त्यांनी त्या व्यक्तींची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ते आपल्या घरी परतले. ही बाब, ही घटना जी आहे ते त्या दिवशी माननीय तहसीलदार, माननीय शल्य जिल्हा शल्यचिकित्सक आर एम ओ सर यांना सुद्धा कळवण्यात आली होती. जेव्हा आता हे जेव्हा व्हिडिओ पाहतो आपण त्यामध्ये काही गोष्टी स्वयंस्पष्ट आहेत. ते जे व्यक्ती होते व्हिडिओ काढणारे आणि सोबतचे जे दोघं तिघं होते ते सर ते स्पष्टपणे दारूच्या नशेत असल्याचे दिसत आहेत त्यात आणि ते कर्तव्यावर असणारे जे स्टाफ नर्स आहेत त्यांना ते असभ्यपणे मास्क काढा, चेहरा दाखवा असं पण बोलत आहेत आणि पुढे चालून ते स्वतः सांगत आहेत की डॉक्टरांनी ते रुग्णाला तपासले आहे आणि जो रुग्ण दिसत आहे तो उपचारानंतर स्टेबल स्थितीमध्ये तिथे दिसत आहे. त्यामुळे त्यामुळे व्हिडिओमध्ये जे काही आक्षेप घेतले आहेत त्यात काही तथ्य नाही असं सरळ दिसून येते. या घटनेमुळे काही बाबी लक्षात घेतल्या पाहिजेत. रुग्णालयात रात्रीच्या वेळी स्त्री कर्मचारी, स्टाफ नर्स कार्यरत असते. या भीतीमध्ये काम करताना त्यांना पण काही त्रासातून सामोरे जावं लागते. दुसरी गोष्ट अशी आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये ग्रामीण रुग्णालय देवगडचे काम बाकी ग्रामीण रुग्णालयांच्या तुलनेत अव्वल नंबरवर आहे. मागच्या शंभर दिवसीय कार्यक्रमामध्ये आपल्या रुग्णालयाने दुसरा क्रमांक पटकावला आहे. एवढे असताना विनाकारण अशा घटनांमुळे रुग्णालयाची बदनामी पण होते आणि त्यासोबत जे कर्मचारी आहेत त्यांचे खच्चीकरण पण होते. यापेक्षा गंभीर बाब म्हणजे आधीच आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये काही जे काही कर्मचारी अधिकारी नवीन रुजू होण्यात रुजू होण्याची इच्छा त्यांची नसते, पण अशा काही घटनांमुळे भविष्यातसुद्धा परत हे नवीन जे अधिकारी कर्मचारी आहेत ते इथे जॉईन करण्यास धजावणार नाहीत किंवा त्यांची इच्छा अशी होणार नाही. त्या दिवशी कर्तव्यावर असणाऱ्या स्टाफ नर्स यांनी हिमतीने आणि नम्रतेने त्या व्यक्तींचे त्या व्यक्तींना रिस्पॉन्स दिला, त्यांच्याशी नम्रतेनेच बोलले आणि या गोष्टीचे मी त्यांचे समर्थन करतो. आमचे सुरक्षा रक्षक जे आहेत त्यांनीसुद्धा नशेत असलेल्या या व्यक्तींना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, त्याचे मी समर्थन करतो. आणि जे डॉक्टर आहेत त्यांनी उपचारामध्ये कोणतीही कमतरता पडू दिली नाही अशी मी ग्वाही देतो. तसंच ग्रामीण रुग्णालय देवगडच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने त्या व्यक्तींच्या आचरणाचा आणि त्यांनी विनाकारण व्हायरल केलेल्या व्हिडिओचा मी निषेधही करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.